विस्तारानं. चालू आर्थिक वर्षातल्या दुसऱ्या तिमाहीतला विकास दराचा अंदाज आज जाहीर करण्यात आला. जुलै ते सप्टेंबर तिमाहीत सकल राष्ट्रीय उत्पादनाचा वास्तविक विकास दर आठ पूर्णांक दोन दशांश टक्के इतका राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. भारतानं या तिमाहीमध्ये जगातील सर्वाधिक वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था हे बिरुद कायम ठेवलं आहे. गेल्या वर्षी याच काळात देशाचा विकास दर पाच पूर्णांक सहा दशांश टक्के इतका होता, तर या काळात नॉमिनल जी डी पी आठ पूर्णांक सात दशांश टक्के इतका असल्याचा अंदाज सांख्यिकी मंत्रालयानं जाहीर केला आहे. या तिमाहीत उत्पादन आणि बांधकाम क्षेत्रात सात टक्क्यांच्या वर वाढ नोंदवली आहे, तर वित्त, बांधकाम उद्योग आणि व्यावसायिक सेवा क्षेत्रात दहा टक्क्यांच्या वर वाढ नोंदवण्यात आली आहे. जी डी पीमध्ये झालेल्या वाढीवर महागाई दर कमी झाल्याचाही मोठा परिणाम दिसतोय. गेल्या सहा तिमाहीमधली विकास दराची ही सर्वात उत्तम कामगिरी आहे. विशेष म्हणजे एकाच वेळी विकास दरात वृद्धी आणि महागाई दर स्थिर असणं अशी दोन्ही उद्दिष्ट अर्थव्यवस्थेनं साध्य केली आहेत. भारताच्या अर्थव्यवस्थेची ही प्रगती अमेरिकेच्या दुप्पट तर जर्मनीपेक्षा वीस पट अधिक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विकास दराचं कौतुक करत सरकारच्या विकासप्रणीत धोरणांचा परिणाम अर्थव्यवस्थेवर दिसत असल्याचं म्हटलं आहे. जनतेचे अविरत कष्ट आणि उद्योगवृत्तीचं हे फळ असल्याचं सांगत सुधारणांच्या आणि जनतेचं जीवनमान सुधारण्याच्या दिशेनं सरकारचे प्रयत्न पुढेही सुरू राहतील असं पंतप्रधानांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटलं आहे.